नमस्कार, शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. कर्नाटकच्या बेंगलोर रोज कांद्याला निर्यात शुल्क माफी, उन्हाळ कांद्यावरचे चाळीस निर्यात कायम. केंद्र सरकारने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले. केंद्राने कर्नाटकच्या बेंगलोर रोज कांदा निर्यातीवरील चाळीस टक्के शुल्क माफ केले आहे. मोहाडीत अवकाळी पावसाचा दोन हजार दोनशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्राला फटका, सहा पॉईंट एकोणीस कोटींची नुकसान भरपाईसाठी शासनाकडे मागणी, ई के वाय सी पूर्ण करण्याची गरज. सरकार टेंडर आणि टक्केवारीत व्यस्त, शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचे काम, विजय वडेट्टीवारांचा घणाघात. हे सरकार टेंडर आणि टक्केवारीमध्ये व्यस्त आहे, आचारसंहितेचे कारण सांगून शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचे काम सुरू आहे, अशी घणाघाती टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. खाजगी कापूस जिनिंगला भीषण आग, हजारो क्विंटल कापूस जळून खाक, डोंगरगाव येथील घटना. शेती अवजारांवर अठरा टक्के जी एस टी, सोन्यावर केवळ तीन टक्के जी एस टी, विजय वडेट्टीवार यांचा सरकारला सवाल. बियाण्यांचा साठा सापडला, नेवाशात मोठी कारवाई, चढ्या दराने विक्री करणाऱ्याला अटक. प्रशासन म्हणते केवायसी करा, बँका म्हणतात थांबा जरा. जिल्ह्यातील वीस हजार नऊशे एकोणतीस शेतकरी भरपाईला मुकण्याची भीती. शेतकऱ्यांच्या गव्हाला वीस रुपये किलो दर, तर ग्राहकांना देतात पस्तीस रुपयामध्ये. सारकेनी परिसरातील चित्र, माल संपतो आणि वाढतात दर, शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ. शेतकऱ्यांना डिझेल दरात सवलत देण्याची मागणी, इंधन दराचा शेतीच्या कामांवर परिणाम, ट्रॅक्टर चालकांनीही वाढवले दर. प्रतवारीनुसार आले काढणीवर शेतकरी संभ्रमात, संघटनांचा नकार, शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची भीती. एक जूनला एल्गार मेळाव्याचे आयोजन. पेरणीसाठी शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा, जूनचा पहिला आठवडा कोरडा जाण्याची शक्यता, धूळ पेरणीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. तुम्हाला झटपट नोकरी हवी तर मग I T आयची तयारी सुरू केली का? विद्यार्थ्यांची लगबग सुरू, आठवडाभरात जाहीर होणार प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.